चाकणला महात्मा ज्योतिराव फुले आणि Savitribai Phule यांचे पूर्णाकृती पुतळे <clears throat> उभे करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी पवारसाहेब पण येत आहेत आणि मलासुद्धा आमंत्रित केलेलं आहे, तर मी जाणार आहे. महात्मा फुले Savitribai Phule यांचा कार्यक्रम म्हटल्यानंतर मी तर शक्य तिथे जाण्याचा प्रयत्न असतो, त्याप्रमाणे जाणार आहोत. आणि आनंद आहे की ठीक आहे, पवारसाहेब पण तिथे आहेत.
तर आजच्या कार्यक्रमात कुठेच Ajit Pawar नसणार आहेत.
मला माहीत नाही ते सध्या कुठे आहेत, ते मुंबईत असतील ते कदाचित येतील सुद्धा, आणि बाहेरगावी असतील तर कदाचित त्यांना शक्य होणार नाही.
आज मुख्यमंत्री आणि तुम्ही एकाच व्यासपीठावर असणार आहे, काही राजकीय चर्चा होण्याची शक्यता?
अहो, ते महात्मा Savitribai फुलांचा वाढदिवसांचा कार्यक्रम आहे, तिथे हजारो लोकांचा समुदाय असतो, तो त्या कार्यक्रमासाठी असतो आणि तिथे अनेक मंत्री येणार आहेत, तिथे अनेक शाळेतली मुली मुलंसुद्धा असतात. आता तिथे काय राजकीय चर्चा करणार आपण?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.